महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 10 घाट. मित्रांनो, महाराष्ट्र हे राज्य भारतातील प्रमुख राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्रात भव्य पर्वत, खोल दऱ्या आणि धोकादायक कड्यांमधून जाणारे वळणावळणाचे निसर्गरम्य रस्ते म्हणजेच घाट आहेत. या घाटातून प्रवास करत असताना निसर्गाचे चित्तथरारक दृश्य अनुभवता येते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील सर्वात सुंदर 10 घाट रस्त्यांबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक घाट कोणता आहे हे जाणून घ्यायचे असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, करुळ घाट. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक घाटांमध्ये करुळ घाटाचा 10वा क्रमांक लागतो. करुळ घाट हा कोल्हापूर आणि कणकवलीला जोडणाऱ्या महामार्गावर आहे, जो 11 किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे. करुळ आणि भुईबावडा या दुहेरी घाटांचा हा एक भाग आहे. या घाटातील निसर्गरम्य वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाईल. करुळ घाट हा खालून वरपर्यंत करणे किंवा नॅव्हिगेट करणे हे अत्यंत कठीण आहे. त्याचबरोबर गगनगड किल्ल्यावरूनही हा घाट नजरेस पडतो. यातून जुळे घाट दिसतात. नंबर 9, कशेडी घाट. कशेडी घाट हा खूपच सुंदर आणि आकर्षक असला तरी तो तितकाच घातक देखील आहे. या घाटात वाहनांची नेहमीच गर्दी पाहायला मिळते. कशेडी घाटाचा रस्ता हा वळणावळणाचा असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघात होत असतात. त्यामुळे या घाटातून प्रवास सावधगिरीने करावा. कशेडी घाट रस्ता हा मुंबई गोवा या महामार्गावर आहे. हा घाट महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतो. कशेडी घाट हा साधारणतः 20 किलोमीटर इतक्या लांबीचा आहे. नंबर 8, कुंभार्ली घाट. कुंभार्ली घाट हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटामध्ये 8व्या क्रमांकावर येतो. कराडमधून चिपळूणकडे जाताना सह्याद्रीच्या रांगेत हा कुंभार्ली घाट लागतो. कुंभार्ली घाट हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये येतो. कुंभार्ली घाट 12 ते 14 किलोमीटर इतक्या अंतरावर पसरलेला आहे. या घाटाची उंची ही साधारणतः 2100 फूट इतकी आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यात हा कुंभार्ली घाट आहे. कुंभार्ली घाटातून प्रवास करत असताना आपल्याला दऱ्या, डोंगर व अस्पष्ट धुक्याचे दृश्य अनुभवता येते. पावसाळ्यात तर या घाटाचे सौंदर्य हे आणखी खुलून दिसत असते. नंबर 7, कसारघाट. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटामध्ये कसारघाट हा 7व्या क्रमांकावर येतो. मुंबई नाशिकला जात असताना हा कसारघाट पाहायला मिळतो. कसारघाटाला स्थळघाट असे देखील म्हटले जाते. कसारघाटाची उंची ही तब्बल 2000 फूट इतकी आहे. हा घाट महाराष्ट्राच्या मुंबई नाशिक या महामार्गावर आहे. कसारघाटात गाडी थांबवणे हे अगदी धोक्याचे असते, कारण या घाटात गाड्यांची खूप गर्दी असते. पावसाळ्यात या घाटातील निसर्गरम्य वातावरण हे अगदी पाहण्यासारखे असते. त्यामुळे या ठिकाणी पर्यटक मोठी गर्दी करत असतात. नंबर 6, माळशेज घाट. माळशेज घाट म्हटले की पावसाळा ऋतू आठवतो. या घाटात पावसाळ्यामध्ये धुक्याची शाल, भन्नाट रानवारा, फेसाळणारे धबधबे आणि ढग हे अगदी जवळून अनुभवता येतील. उंच उंच डोंगर व त्यावरून कोसळणारे पांढरे शुभ्र धबधबे ही माळशेज घाटातील प्रमुख आकर्षणे आहेत. कल्याण अहमदनगर या महामार्गावर असणारा माळशेज घाट हा खरोखरच एक पावसाळी पर्यटन स्थळ आहे. माळशेज घाट हा महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामध्ये येतो. पुणे शहरापासून हा घाट साधारणतः 130 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर 5, ताम्हिणी घाट. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटामध्ये ताम्हिणी घाट हा 5व्या क्रमांकावर येतो. आपल्यापैकी बऱ्याच जणांना या घाटाचा परिचय असेल. ताम्हिणी घाट हा सह्याद्री पर्वतरांगेत असलेले एक निसर्गरम्य ठिकाण आहे. पावसाळ्यात या घाटातील निसर्गरम्य सौंदर्याचे अप्रतिम प्रदर्शन घडून येते. ताम्हिणी घाट हा महाराष्ट्राच्या पुणे गोवा या महामार्गावर आहे. मुंबईपासून ताम्हिणी घाट 140 km तर पुण्यापासून 70 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 4, भोरघाट. भोरघाट हा महाराष्ट्रातील सर्वात सुंदर आणि आकर्षक घाटांपैकी एक आहे. भोरघाटात असणारे आनंददायी वातावरण आणि वळणावळणाचा रस्ता यामुळे हा घाट कायमच पर्यटकांसाठी आकर्षक ठरतो. हा घाट पाहण्यासाठी पर्यटकांची खूप गर्दी असते. भोरघाटालाच खंडाळा घाट म्हणूनही ओळखले जाते. या घाटाची उंची ही साधारणतः 2027 फूट इतकी आहे. त्याचबरोबर हा घाट 18 किलोमीटर लांबीचा आहे. भोरघाटाची सुरुवात रायगड जिल्ह्यातून होते तर शेवट हा पुणे जिल्ह्यातील लोणावळा ठिकाणापर्यंत आहे. नंबर 3, वरंधा घाट. महाराष्ट्रातील सर्वात सुंदर घाटामध्ये वरंधा घाट हा तिसऱ्या क्रमांकावर येतो. पुण्याहून भोर मार्गे महाडला जाणाऱ्या महामार्गावर हा वरंधा घाट आहे. हा घाट संपूर्णतः हिरवळ आणि अप्रतिम सौंदर्याने नटलेला आहे. वरंधा घाटातील हा रस्ता खूपच वळणावळणाचा आहे. हा घाट साधारणतः 20 किलोमीटर अंतराच्या डोंगारी रस्त्याचा घाट आहे. वरंधा घाट हा महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुण्यापासून हा घाट साधारणतः 120 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर 2, आंबोली घाट. आंबोली घाट हा महाराष्ट्राच्या निसर्गसंपत्तीचा कणाच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. आंबोली घाट हा महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली या ठिकाणी आहे. या घाटाची लांबी ही साधारणतः 30 किलोमीटर इतकी आहे. आंबोली घाटातील रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे. तसेच या घाटाला महाराष्ट्राचे चेरापुंजी म्हणूनही ओळखले जाते. या घाटातील निसर्गरम्य वातावरण पाहून मन अगदी थक्क होऊन जाईल. आता इतर घाटांबद्दल माहिती. आंबाघाट. आंबाघाट हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध आणि निसर्गरम्य घाट आहे. हा घाट महाराष्ट्राच्या रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्रातील रत्नागिरी व कोल्हापूर या दोन जिल्ह्यांना हा घाट रस्ता जोडलेला आहे. निसर्गरम्य वातावरणाने बहरून गेलेला हा घाट महाराष्ट्राला लाभलेली एक नैसर्गिक देणगी आहे. समुद्र सपाटीपासून आंबा घाट हा साधारणतः 2000 फूट इतक्या उंचीवर आहे. आंबा घाटाचे सौंदर्य पाहण्यासाठी महाराष्ट्रातील बरेच पर्यटक येत असतात. तुम्ही महाराष्ट्रातील कोणकोणत्या घाट रस्त्यांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.